नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहतच आहात की गेले काही दिवस मी माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये इथलं वार्तांकन करत आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. मी आता आलेलो आहे वडूज या गावामध्ये आणि वडूजमध्ये शनिवारचा बाजार असतो. आज शनिवार आहे आणि या बाजारात मी सर्वसामान्य शेतकऱ्यांशी गप्पा मारणार आहे. तर माझ्यासोबत एक शेतकरी आहे. अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय शामराव गोडसे.
बरं, तुम्ही अं, काय काय शेती करता?
मी ऊस करतो, कांदा करतो, सोयाबीन आहे, मका आहे, नंतर मूग उडीद आहे आणि तरकारी, मिक्स तरकारी सगळी असते.
बर बर
मिक्स तरकारीमध्ये दोडका, कारलं, भेंडी, गवार, दुधी भोपळा असतो.
हां बर, तर आता तुम्ही तीस एक वर्षापासून शेती करता, पस्तीस वर्ष.
ती पस्तीस वर्षापासून शेती करतो.
तर शेतीमध्ये सुख आहे का हो?
शेतीमध्ये कष्टाच्या मानानं कष्टाचा मोबदला मिळत नाही.
बर.
त्यासाठी सरकारनं कोणतंही सरकार येवो, त्यांनी ठराविक शेतीमालाचा हमीभाव दिला पाहिजे.
हो बर.
ते हमीभाव कायम दिले पाहिजेत आणि कोणतंही सरकार आलं तर ते हमीभावामध्ये बदल करता न आला पाहिजे.
हं. बर.
भविष्याचा पुढचा विचार करून हमीभाव दिले पाहिजेत.
हो
आज खताचे रेट सतराशे, अठराशे, सोळाशे रुपये पोतं झालेलं आहे.
बर.
त्या प्रमाणात त्या ज्या वेळेला खताचं पोतं तीनशे चारशे रुपये होतं होतं त्यावेळेला ज्वारी चार तीन हजार विकत होती, अडीच हजार विकत होती.
हं.
आज सतराशे रुपये पोतं झालं तरीसुद्धा ज्वारी तीन हजार विकते या, गहू अडीच हजार रुपये विकतो या.
बर. हां बर. बर.
त्यामुळं शेतीमालाचे सोयाबीन म्हणा, गहू म्हणा, ज्वारी म्हणा, ह्याचे हमीभाव बांधून दिले पाहिजेत.
हां हो
कांदासारखा कांदा हा अत्यावश्यक गणला जातो, पण तो अत्यावश्यक ह्यात गणला न जाऊ नये, कारण ते शेतकऱ्यांचं हमी पीक आहे आणि त्याच्यापासूनच शेतकऱ्यांची आर्थिक नाळ त्याशी जोडली गेलेली आहे.
बर. बर. जोडले गेले.
त्यामुळे कांद्याला हा कुठलंही सरकार आलं तरी त्याला निर्यात बंदीतून उठवलं न पाहिजे.
बर बर
निर्यात ही कायम निर्यात चालू ठेवली पाहिजे आहे. त्यावेळेस आहे.
आताचे दर आताचे दर समाधान काय समाधानकारक आहेत का?
आता जे आता जे दर कश त्या मानानं समाधान नाही नाही कारण शेतकऱ्यांना चार महिने कांदा आयरन ठेवायचा, त्यामध्ये तीस टक्के घट होती.
नाही. बर. हो हो
तीस टक्के घट होती म्हणजे त्या हिशोबानं जर त्याचं कॅल्क्युलेशन काढलं तर ॲव्हरेजली त्याचा दर कमी होत जातो.
हो. आता आपला हा जो भाग आहे हा दुष्काळी भाग म्हणून येतो.
हां, दुष्काळी भाग.
तर ह्या दुष्काळी भागामध्ये अं, पाण्याची काय स्थिती आहे? तुमच्या इथं परिसरात पाणी चांगलं आहे का? तुमचं धरण आहे इथं ये- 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 ये-
येरवाडी धरण असं तर आमच्यापासून सहा किलोमीटर खाली धरण आहे, त्यामुळे त्याचा फुगा आमच्या म्हणजे वडूज गावापर्यंत काही येत नाही.
बर बर.
त्यामुळे आता उरमोडीचं गेलेलं आहे, त्याचं पाणी अजून नियमित साखळी रोटेशन पद्धत सुरू नाही.
बर.
प फक्त पिण्याच्या पाण्यासाठी किंवा राजकीय ह्याच्यासाठी फक्त की नेलं जातं, आणलं जातं. शेती हे स साठी, कारण शेत शेतकऱ्यांना कायमस्वरूपी रोटेशननं पाणी मिळालं पाहिजे आहे, असं मत आहे आमचं शेतकऱ्यांना.
म्हणजे फक्त राजकीय ढोल वाजवण्यासाठी. बर, कशा पद्धतीने? हो बर. म्हणजे आता तुम्ही म्हणालात की ह्याचा फुगा इथं वडूजपर्यंत येत नाही, म्हणजे इथं काय फार होत, पण इत पण इथले जे आमदार आहेत त्यांनी तर स्वतःला जलनायक, पाणीदार आमदार म्हणून हा
उर्म ह्याचा येरवाडी धरण त्यांनी पाणी आणलं ना, पाणी त्यांनी दोन तीनदा पाणी आणलं, ठराविक भागामध्ये दिलं ना ना नाही, परंतु हे स सगळ्यांना मिळालं पाहिजे, समान वाटप झालं पाहिजे.
हा हा हा
ॲक्च्युली जे कठापूर म्हणा किंवा उरमोडी म्हणा, जे कठापूर योजना ही खटावसाठी पहिल्यांदा म मान्य मंजूर होती, त्या त्यांनी ॲडिशन करून त्यांनी हे जे घेतली मानाड मान बी घेतलं, परंतु पाणी सगळ्यांना त्या मध्ये सोडलं त्यावेळेला दोन्हीकडे सोडायला पाहिजे होतं, एकाच ठिकाणी सोडलं त्यांना म्हणजे विरोध नाही, पण इकडेही सोडायला पाहिजे होतं, तिकडेही सोडायला पाहिजे होतं, असं करायला पाहिजे होतं.
हा हा हो हो हो. हो. पण हे जे तुमचं येरळवाडी धरण आहे, त्याचं पाणी, प्यायचं पाणी इकडं येतं, ते या उन्हाळ्यात फार त्रास झाला वाटतं, घाणेरडं पाणी.
पाणी येतं. हो. या उन्हाळ्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी येत नव्हतं, पाणी गढूळ पाणी येत होतं.
हो.
त्यामुळं लोकांना वडूजमधला कुठलाही ग्राहक म्हणजे मनुष्य धरणातलं पाणी पित नव्हता.
हां. बर.
सगळं ॲक्वाचं पाणी पैसे टाकून दोन दोन तास लाईनला उभं राहून पाणी ॲक्वाचं पित होतं.
बर. मग ते त्याच्यावर तुम्ही आमदारांना वगैरे विचारलं नाही का, हे असं घाणेरडं पाणी प्यावं लागतंय किंवा
आता तलावात नाहीच पाणी तर देणार कुठनं, आमदार तर देणार कुठनं?
नाही? ते तर म्हणतात पाणी सोड.
येरवळ येरवळ सोडलंच नव्हतं ना ते पाणी.
बरं, ते येरळवाडी जे धरण आहे ते काहीतरी लाभ क्षेत्रामध्ये येतच नाही, उरमोडी नाही, जे कटापुरी नाही.
हां,
आणि मग हे जे आपले आमदार आहेत ते तर उपमुख्यमंत्री फिरतं.
हे जे कटापूर येरवाडी धरण हे जे कटापूर योजनेत येतं, कारण हे पुसेगाव पुसेगाव ते येरवाडी हे त्याचं जे ह्याचं जे कटापूरचं लाभक्षेत्र आहे, परंतु ते येत
हो, लाभ क्षेत्र क्षेत्रात येत नाही ना. हो, बर. ते नो त्याच्यात येत नाही ना ते, म्हणजे सरकारने इन्क्लूड केलेलं नाही हेच.
आहे. मुळात धरण जे कटापूर हे पुसेगाव ते येरवाडी हे वाहती ठेवण्यासाठी त्यासाठीच ते धरण आहे, उचललेलं पाणी.
हा, बर. हा, बर, ओके, बर.
हम्म
आता मला सांगा की आता जर समजा स- सरकार जे आहे आताचं, तर ते तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर काय करतोय.
हम्म आता आता योजना सगळ्याच डिक्लेअर करतात ना. आता इलेक्शन आता जवळ आलेलं आहे, त्यामुळे सगळेच प्रत्येकाला आपापली मोठ बांधण्यासाठी घोषणा चालूच आहे त्या.
हा, कशा? बर
आता ह्यातनं कुणाला किती यश येईल ह्याच्यावर अवलंबून आहे ना.
बर.
त्यामुळे काय मतदार हा शेवटी आज हेच आहे, काय ठरं सांगता येत नाही.
हा, आता मला सांगा, हे जे वडूज शहर आहे, आपण शहराकडे येऊया, हे जरा याचं बऱ्यापैकी शहरीकरण झालेलं आहे, तर इथं शौचालय म्हणा, एस टी स्टँड म्हणा, तर असं चांगल्या क्वालिटीचं आहे का?
हम्म हा हो नाही नाही, हे शौचालय वडूजमध्ये शौचालयाची दुरुस्त आहे, बाजार एवढा मोठा भरतो तालुका वडूजमध्ये इथं शौचालयाची व्यवस्था नाही, इथं मुतारीची व्यवस्था नाही, तिथं मुतारीला पाणी
हम्म. बर. आता एवढा मोठा बाजार आहे, इथं जर जायचं असेल कोणाला,
नाही. नदीच्या कडेला एक बांधलेलं आहे, तिथं इतके अस्वच्छ आहे की तिथं जाऊ शकत नाही ती, मग माणसं उघड्यावर तिकडे बाजूला जातात.
बर. मग ते नगरपंचायत, तुमची नगर परिषद आहे ना का पंचायत? नगर नगरपंचायतीमध्ये कोणाची सत्ता आहे?
नगरपंचायत आहे, नगरपंचायतमध्ये आता अपक्ष आहेत दोन्ही नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष अपक्ष आहेत, परंतु ते आता ह्यांच्या जयभाऊंच्या ह्याच्यात आहेत.
बर बर. त्यांच्या त्यांनी हे केलं.
हां, नगराध्यक्ष त्यांच्या आहेत आणि राष्ट्रवादीचे उपनगराध्यक्ष आहेत, असं आहे.
अच्छा, बर बर. आणि मग हे पण ह्यांना हे मुताऱ्या वगैरे काय स्वच्छ करायचं कसं?
त्यांनी इथं गो इथं सभा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की तातडीनं इथं जयभाऊंनी सांगितलं की तातडीनं उद्याची उद्या काम चालू करा म्हणून नगरपंचायतीला सांगितलं, पण अजून काम सुरू झालेलं नाही.
हा हा, बर बर बर.
इथली एक होती ती पाडली होती, तिथं काम सुरू झालेलं नाही.
आता दुसरं, ते दोन हजार चार साली काहीतरी येळगावकर असताना त्यांनी क्रीडा संकुल मंजूर केलं होतं, त्यावेळी बीजेपीचं सरकार होतं.
हो हो केलं हो सर, ते इथून प पूर्वेच्या बाजूला आहे, तिथं तर ते झालेलं आहे, बऱ्यापैकी बांधून झालेलं आहे.
मग बरं, मग ते झालं का? नाही नाही, बांधून झाले, अर्धवट पडलंय ना काहीतरी.
काय नाही गोष्ट, आता आम्ही तिकडे काय जात नाही, शेतीतल्या कामामुळे आम्ही काय ते संकुलाकडे जात नाही, पण बऱ्यापैकी लोक जातात तिकडं.
बर बर
आणि सकाळच्या पारी व्यायामाला वगैरे जातात, बॅडमिंटन खेळायला वगैरे जातात, काय ट्रॅकिंगला जातात.
बर बर
पण असे मोठे असे हे नाहीत,
अच्छा, म्हणजे हां, अच्छा.
मोठे गेम्स वगैरे नाहीत.
रस्ते वगैरे कसे आहेत इथले?
रस्ते जे अजून दुरुस्त आहे, आज रस्ता केला तर उद्या लगेच पाईपलाईन काढायला खोदलं जाते.
हां हां बर हां
मग आता मध्ये रस्ते केले आणि आता वडूजला चोवीस बाय सेवन बाय चोवीस ची पाणी योजना मंजूर झालेली आहे, त्यामुळे परत रस्ता उकरायला सुरुवात झालेली आहे.
हां हो हो बरोबर.
आणि स्टेट लाईट मंजूर केलेल्या स्टेट लाईटची कामं चालू आहेत.
हं. बरोबर. हं. ते मला अं, सांगा की अं, म्हणजे आता तुमच्याकडे ते अं, घारगे म्हणून होते स्वातंत्र्य सैनिक, तर हा परशुराम घारगे त्या
परशुराम गाडगे, परशुराम गाडगे परशुराम गाडगे यांच्या नावानं एक्कावन्न साली हुतात्मा परशुराम विद्यालय म्हणून शाळा चालू केलेली आहे.
सुरू केली, बरोबर.
तिथे माझे वडील प्राचार्य म्हणून होते, सतरा वर्ष प्राचार्य होते.
बर बर
ते आता तया हयात नाहीत.
बरोबर.
त्यांनी जिथं दोन वर्ग होते तिथं त्याला आमचे वडील प्राचार्य असताना तिथं सत्तावीस हे झालं, म्हणजे जवळ ऐंशीचा स्टाफ झाला.
हो हां बर बर अच्छा, असं तुमच्या वडिलांनी, म्हणजे तुमच्या वडिलांनी इतकं काम काम केलं किंवा ती शिक्षण संस्था आता चांगलं काम करत असेल, पण हे राजकीय लोक शिक्षण क्षेत्रात करतायत का हो तेवढं काम?
त्या काळात हा ती संस्था
म्हणजे उदाहरणार्थ गोरे, त्यांनी काय वडोदात केलं का?
नाही, त्यांचं त्यांचं राजकीय त्यांचं शिक्षण क्षेत्रात नाही, आता शिक्षण क्षेत्रात नाही.
काहीच नाही, हाय ते बिघडवून टाकलं इकडं मायणीला.
ते काय ते काय आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आपण काय त्याच्याशी बोलू शकत नाही.
<laughs> वादग्रस्त जाऊ दे. हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
जे माहीत नाही त्याच्याशी बोलायचं नाही.
तर तुम्हाला काय वाटतं की आता ज्यावेळी तुम्ही मतदान करायला जाल पुढच्या तीन महिन्यानंतर, तर तुम्हाला काय वाटतं त्यावेळी डोक्यात काय असेल तुम्ही त्यावेळच्या परिस्थितीवर?
आज काय आज काय नाही नाही आज काय सांगू शकत नाही त्यावेळेच्या परिस्थितीनुसार आज काय सांगू शकत नाही.
बर बर
पण जो काम करेल त्याच्याशी माणसं म्हणजे मतदान करतील.
हो बरोबर. आता वडूजचे पाणी समस्या सोडण्या सोडवण्यासाठी काय करावं लागेल? पिण्याचं पाणी आणि
पिण्याच्या पाण्यासाठी आता त्यांनी योजना मंजूर केलेलीच आहे ना, फक्त त्या तलावात पाणी राहणे कायम राहणे ही त्यांनी व्यवस्था केली पाहिजे.
हा हा बरोबर.
आता जी योजना आणलेली आहे मंजूर करून पाईपलाईनचं काम चालू आहे, सगळं चालू आहे.
हा, मग ते योजनेचं उद्घाटन केलं त्याच दिवशी पाणी नव्हतं तलावात, हा असं काहीतरी आहे, मला लोक बोलत होते.
हा <laughs> काय काय कल्पना नाही एवढी.
बरं, पण ते पाणी येण्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतंय तलावात?
त्याला त्याला जे कटापूरचे एक त्या योजनेतून पाणी सोडणं किंवा उरमोडीमधून उंबरडा आणि तिथं एक पिंपळवाडे आहे त्या वड्यातनं पाणी त्या धरणात जातं.
हा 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 ते सोडायला पाहिजे उरमोडीचं.
म्हणजे हे जे उरमोडीचं आणि जे कटापूरचं असेल तर पुसेगाव ते वडूज, त्याच्याबरोबर मग लाभ क्षेत्र दोन्ही बाजूला असा शेतकऱ्यांना पाण्याचं मिळू शकतं.
बरोबर बरोबर.
प्रश्न येतो डिसेंबर ते पुढं, म्हणजे फेब्रुवारीपासून मे पर्यंतचा प्रॉब्लेम येतो, मे जूनपर्यंत.
बरं. हां हां
यंदा कसा नशिबानं मे मध्ये पाऊस पडला त्यामुळं यंदा पिकं चांगली आहेत.
हां बर.
धन्यवाद. अ, आपण ऐकलं की हे शेतकरी आहेत वडूज येथले आणि त्यांनी त्यांची समस्या सांगितली. एक तर शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं की इथं पाण्याची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे आणि शेतीच्याही पाण्याची समस्या आहे. तर बघूया आपण या प्रजाळ हो
हमीभाव सरकारने दिले पाहिजेत. महत्वाचं, कुठलेही सरकार आलं तरी ठराविक पिकांना हमीभाव हे कायम दिले पाहिजे. कुठलेही सरकार आलं तरी ते बदलता आले ना असं जी आर पाहिजे.
हो
कांदासारखं पीक म्हणा, हे म्हणा की ते जे चार पैसे शेतकऱ्याची, शेतकरी हा प्रगत झाला पाहिजे.
हो
आता शेतकरी स्वतः माल विकत नसल्यामुळे शेतकरी प्रगत होत झाल्यास तरच तुमची देश उन्नती होणार आहे.
बरोबर
शेतकरी जोपर्यंत प- प्रगत होत नाही, देश उन्नत होऊ शकत नाही.
बरोबर. धन्यवाद.